लहान मुलींवरील अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रात रोजच घडत आहेत. या सर्व घटना ताज्या असतानाच तळ कोकणालाही एक फार जबर फटका बसला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड कोंडुरे भागातील एका चिरेखाणीत डंपर अपघातात मृत्यू पावलेल्या एका लहान मुलीचा मृतदेह परस्पर विल्हेवाट लावला गेला. पोलिसांपासून ही गोष्ट लपवली गेली. मात्र आज पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली काही पोलीस बांधव घटनास्थळी मृतदेहाचा शोध घेण्याचं काम चोखपणे बजावत होते. दुपारी हा मृतदेह पाच ते सहा फूट खोल अंतरावर आढळून आला आणि या सर्व घटनेचा पर्दाफाश झाला. मळेवाड येथील एका चिरेखाणीत तीन वर्षीय बालिकेचा डंपरच्या धडकेत मृत्यू झाला होता. त्यानंतर पोलीस ठाण्यात कोणतीही कल्पना न देता सदर बालिकेचा मृतदेह परस्पर दफन करण्यात आला होता. याबाबतचा हा वृत्तांत.
सावंतवाडी सी आर नंबर एकशे एकसष्ट ऑब्लिक चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे फेटलचा आणि त्याप्रमाणे बॉडी ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली होती त्या गोपनीय माहितीप्रमाणे आलो, त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि पुढची प्रक्रिया ही चालू आहे. पुढची कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि त्यावर जास्त माहिती मिळाल्यानंतर आपल्याला नक्की सांगण्यात येईल. हा बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलेला आहे. ज्या ठिकाणी उपलब्ध असेल आता पीएससी ला, पीएससी मधून ज्या ठिकाणी तज्ञ असेल त्या ठिकाणी त्यांच्या प्रोसिजर प्रमाणे करण्यात येईल. साधारणतः एक पंधरा दिवस झाले असतील. डिटेल माहिती मिळाल्यानंतर आपल्याला सांगण्यात येईल.
Thank you sir.